श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये shriswamisamarthseva. 24 तारखेला आहे होळी, होलिका दहन आपण होळीच म्हणतो. होळीच्या दिवशी आपण गावाकडे म्हणा प्रत्येक ठिकाणी आपल्या दरवाजाच्या बाहेर होळी पेटवली जाते, ज्यामध्ये सगळ्या वाईट गोष्टींचा आपण दहन करतो. तर गावाच्या ठिकाणी दारोदारी होळी पेटवली जाते, परंतु त्या गोष्टी आता आपल्याला शहरामध्ये शक्य होत नाही. फ्लॅट सिस्टीममध्ये, सोसायटीमध्ये होळी केली जाते किंवा एखाद्या सार्वजनिक ठिकाणी एकच मोठी होळी केली जाते, तिथेच आपण नैवेद्य वगैरे दाखवतो. तर या होळीच्या दिवसाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. होळीच्या दिवशी होलिकेचं पूजन केलं जातं, सगळ्या वाईट गोष्टींचा दहन केलं जातं असं म्हणतात. तर या होळीच्या दिवशी आपल्याला काही खास उपाय आणि तोडगे करायचे आहेत, तेच आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जी व्यक्ती सतत आजारी असते, काही ना काही आजारपण ज्या व्यक्तीच्या मागे चालू असतं, अशा व्यक्तीने होळीच्या दिवशी 2 लवंगा घ्यायच्या आहेत. त्या लवंगा आपल्या गावठी तुपामध्ये मिसळायच्या, त्याचसोबत एक विड्याचं पान आणि जो आपला बत्तासा असतो तो बत्तासा घेऊन होळीमध्ये टाकायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्याच होळीच्या त्या होळीची राख घेऊन सर्वांगाला लावायची आहे आणि गरम पाण्याने आंघोळ करायची आहे. असं केल्याने त्या व्यक्तीच्या मागे जो आजारपण लागलेला आहे ते कमी होण्यास मदत होते असं म्हटलं गेलेलं आहे. ज्या व्यक्तींना काही ग्रहबाधा किंवा काही तंत्रबाधा आहे असं म्हणतात, तर त्या व्यक्तींनी देखील होळीची जी राख असते, होळी झाल्यानंतर जी दुसऱ्या दिवशी होळीची राख असते, ती राख आपल्या अंगाला लावून गरम पाण्याने आंघोळ करावी. यामुळे त्या व्यक्तीवरचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो दूर होण्यास मदत होते असं म्हटलं जातं. होळीच्या दिवशी काळे तीळ काळ्या कपड्यामध्ये बांधून दिवसभर आपल्यासोबत ठेवावेत. नंतर संध्याकाळी होळी पेटवायच्या वेळेस, म्हणजे होळी पेटवून झाल्यानंतर ते जे काळे काळे तीळ बांधलेला काळा कपडा आहे तो 7 वेळेस उजवीकडून, त्याचसोबत 7 वेळेस डावीकडून, ज्या पद्धतीत आपण उतारा काढतो त्या पद्धतीत स्वतःवरून काढायचं आहे आणि नंतर लगेचच ते कपड्यासहित ते तीळ होळीमध्ये टाकायचे आहेत. परंतु ही गोष्ट करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या आजूबाजूला कोणीही नसावं, आपल्याला मध्ये कोणी हटकू नये, काय करताय काय चाललंय हे विचारलं नाही पाहिजे कोणीच, कोणाच्या देखत ही गोष्ट करू नका. शांततेत गुपचूप करून आपल्यावरून उतारा काढल्याप्रमाणे काढून ते होळीमध्ये टाकून या. यामुळे आपल्यात जर नकारात्मक काही प्रभाव असेल तर तो दूर होण्यास मदत होते. परंतु हे करताना एकच लक्षात ठेवायचं की कोणाच्या देखत करू नका, मध्ये कोणी हटकायला नको. हे कार्य आपण करायला जाताना जसे आपण उतारा टाकायला जातो त्यावेळेस मध्ये बोलायचं नसतं, मागे पाहायचं नसतं, त्याच पद्धतीत ही गोष्ट आपल्याला करायची आहे. याने देखील आपल्याला खूप चांगला फायदा होतो.
अज्ञात एखादं भय, अज्ञात एखादी चिंता, म्हणजे उगीचच भीती वाटणे, अशा उगीचच दडपण येणे एखाद्या गोष्टीचं, अशा गोष्टी जर आपल्या बाबतीत होत असतील तर एक साधा शेंडीचा नारळ घ्यायचा आहे, मूठभर पिवळ्या मोहरी आणि त्यासोबत मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. ते एका कपड्यामध्ये गुंडाळून संध्याकाळी होळी पेटवल्यानंतर 7 वेळेस उजवीकडून, 7 वेळेस डावीकडून असा उतारा काढल्याप्रमाणे आपल्या स्वतःवरून काढायचं आहे आणि होळीमध्ये ते टाकून द्यायचं आहे. याने आपल्यावर जर काही नकारात्मक प्रभाव असेल किंवा जी अज्ञात भीती असते ती आपली कमी होण्यास मदत होते. त्याचसोबत आपण होळी ज्यावेळेस पेटवतो त्यावेळेस त्याचे जे निखारे असतात बाजूचे, त्यावर जर पापड भाजून खाल्ला तरी देखील आपल्या काही रोग असतील, काही आजार असतील तर ते कमी होण्यास मदत होते असं म्हटलं जातं. तो नारळाचा उपाय करताना देखील आपल्याला कोणी मध्ये हटकायला नको, कोणाच्या देखत हे उपाय करू नका. सांगायचे असतील तर नक्कीच सांगा, परंतु एखाद्याच्या देखत करू नका, जेणेकरून एखादी व्यक्ती जर आपल्याला मध्येच हटकेल असं करू नका. सांगायचं असेल तर सांगा, फक्त मध्ये कुणी हटकायला नको या गोष्टीची काळजी घ्या. होळीची राख थंड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी होळीची जी राख असते ती एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवल्याने आपल्या जो अनावश्यक खर्च असतो त्याला आळा बसतो असं म्हटलं जातं. तर हे होते होळीच्या दिवशीचे काही आपल्याला माहीत नसलेले काही उपाय, जे केल्याने आपल्याला नक्कीच फायदा होईल त्या गोष्टींचा. आपली जी अज्ञात भीती आहे या सगळ्या गोष्टी कमी होण्यास मदत होईल. आपल्यात जर काही नकारात्मकता आहे असं वाटत असेल तर हे उपाय नक्की करा आणि आपला अनुभव मला नक्की सांगा. होळीच्या आपल्याला आधीच खूप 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 शुभेच्छा. आपली ही होळी खूप छान जावो, चांगली जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. हा जर व्हिडिओ आपल्याला थोडा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.